कसा सर, मी Vedant_p 31 आजच्या ब्लॉगला स्वागत करीत आहे. तर आजचा ब्लॉग असं आहे, तुम्हाला माहिती आहे, आजचा आहे दुसरावा दिवस. तरी कालचा आवडला असणार तुम्हाला तरी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ओम साईराम.
गोदामाईच्या तीरावर, गोदामाईच्या तीरावर, गोदामाईच्या तीरावर, गोदामाईच्या तीरावर, एक दिन घडले अपार, एक दिन कही करती अर्चन देती हो बाबा दर्शन, भक्तांना जवळ घेती आपुल्या. हो, हो, हो. कही करती अर्चन देती हो बाबा दर्शन, भक्तांना जवळ घेती आपुल्या.
मन वेडे म्हणित माझे, साईनाथाचे खूळ लागले.
ओ फिरोज भाई, ओ फिरोज भाई, साईराम.
हाँ, ये साईराम भाई. हाँ, एक घंटा जाता है नहाने में.
मन वेडे म्हणित माझे, साईनाथाचे खूळ.
ओम साईराम. दिवस दुसरा चालू. दिवस दुसरा चालू. भावांनो, बहिणींनो, ताईंनो, मावशींनो, चला ओम साईराम. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथा.
मन वेडे म्हणित माझे, साईनाथाचे खूळ लागले. मन मन वेडे म्हणित माझे, साईनाथाचे खूळ लागले. मन
काय दर्शन. रवी. ओ रोहित बाय, ओम. टाइम आहे सकाळ भावांनो, बहिणींनो. तरी आता मस्तपैकी पदयात्रा चालू झालेला आहे, तुम्ही पाहिला असेल आता. तरी जाऊन आता मच्छी आता नाश्त्याचा हॉल्ट आहे. हॉल्ट मस्तपैकी हाय बोलला छोले भटोरे काहीतरी हाय म्हणते, आपल्याला काय माहीत नाही. तरी जाऊन मस्तपैकी खाऊ, मस्ती करू आणि बघू. आज भजन असलं तरी आणि बस आहे, भजन असलं तर नाचू बिचू, एन्जॉय करू. आणि चला पुढं भेटू तुम्हाला. पोचलोय आहे बघा, बघत होता हॉल, तेव्हा हॉल आलेला आहे.
हो साईराम, इथं होल्डो साईराम.
ओ साईराम, ए साईराम, हॉल्ट यहाँ पे.
होल्ड विसरून ते पुढे चालले बोलत बोलत.
क्या प्यार में पागल हो गया साईराम. चलो आले आता, मस्तपैकी एन्जॉय करू आता. चला भाऊ, माझा नवीन ब्लॉग चालू केलेला आहे, नवीन ब्लॉग चालू केलेला आहे. जाऊन होतं चेगुरा पालखी तिकडे समोरच आहे. सगळेजण कसं झोपलेत, आराम करतायत. चला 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 साईराम. नाश्त्याला हाय कांदा पोहे आणि चहा. ओम साईराम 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 साईराम. जय साईनाथ. निघालो. आता जस्ट निघालो. हा माझ्या साथीदार बघा कसं पुढं चाललंय, एकदम एकदम पुढं, एकदम टॉपला चाललंय एकदम. ते थांबणार नाही आता असं, एकदम पहिला हॉल्ट तेच पोचणार असं वाटतंय मला. आता मस्त की जाणार.
नाही, त्याने शपथ खाल्ली, सर्वांची जागा जाऊन तोच पकडणार आहे पुढं.
शपथ काढली आहे ना?
पहिली जाऊन आंघोळ तोच करणार आहे यावर्षी.
हा.
हा, पाणी संपवणार आहे.
सकाळी आंघोळ केलेलंच आहे आणि जाऊन आंघोळ करणार तो. एवढं घाम मध्ये आलाय.
पाणी संपवणार आहे तो.
पूर्ण पाणी
आहे ना साईराम, पाणी संपवणार.
ए, आला बघा, आला बघा.
यो यो.
ओ बाय रावस कंपनी.
पाणी संपवायचं पुढे जाऊन.
पाणी संपवायचं आहे पुढे जाऊन.
रस्ता चुकलेलो आम्ही. आम्हाला याच या रस्त्यानं, आता आम्ही आलोय ते रस्त्यानं. तो चुकला आम्ही, तिकडे फिरून आलोय आता. डायरेक्ट सनराईज रिसॉर्टला जायचं आहे आता आणि जाऊन तिकडे झोपायचं डायरेक्ट. मी आता आलेलो आहे हॉलला. खूप थकलोय. पाय बघा, पूर्ण माझी हालत डाऊन झाले आहे. पायाला असं वाटतं पुढे येतोय. तरी बघा, आता आलो, चालतोय आता. कसं होतंय कसं नाही बघू आता. पाय ते चालायला पूर्ण होत नाही, कारण की विदाऊट चप्पल आहे म्हणून. तरी आता बघू. आता आला बघा, दिसते का? थांबा, तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा, आलंय आता, आलंय आता. मस्तपैकी जाऊन जेवण बिवण खाऊन झोपू आता. चला, ओम साईराम.
मन वेडे म्हणित माझे साईनाथाचे खूळ लागले. मन मन वेडे म्हणित
फिरोज भाई, साईराम.
माझे साईनाथाचे खूळ लागले. मन
जय साईनाथ. आत्ता जस्ट निघालो. चला, आता संध्याकाळच्या हॉलला जाऊया आणि ब्लॉग एंड करूया. ओम साईराम. हो साईराम. एक पीछे साईराम है, एक आगे आगे साईराम है और बीच में मैं है. ओम साईराम. चलो.
माझे साईनाथाचे खूळ लागले. मन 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 माझे.
साईनाथाचे खुळ लाग.
तर आता जस्ट आम्ही नाश्त्याच्या हॉलला आलोय. सायराम, टाइम किती वाजले सायराम? 5:30. 5:30, 5:30 वाजले. आत्ता आम्ही चायच्या हॉलला आलोय. हे बघा, चायचा हॉल बघू शकता तुम्ही इथे. चायचा हॉल आहे. तर आपण चायच्या हॉलमध्ये काय आहे काय नाही आपण ते बघू आता पुढं. नाश्त्याला ब्रेड आणि चाय, मस्का चाय. चला, ओम साईराम, ओम साईराम, साईराम. चाय पीते रे तू, पीते रे, पीते रे तू, भुक्कड है तू, भुक्कड़, पीते रे. साईराम, साईराम. पालकी यहाँ पे अभी थोड़ी देर में निकालेंगे हम लोग पालकी. ओम साईराम.
आरती साई बाबा सौख्यदातार जीवा, चरण रजकली नवदासा विसावा, भक्ता विसावा, आरती साई बाबा. जाळोनी आनंद स्वरूपे राहे रंग, मोक्ष जन दावे निज डोळा श्रीरंग, डोळा श्रीरंग, आरती साई बाबा. जया मने जैसा भाव तया तैसा अनुभव, का दिसे दया घना तैसी तुझी माव, तुझी माव, आरती साई बाबा. तुमचे नाम ज्ञाता हरे संस्कृती व्यथा, अगाध तव करणे दाविसे अनाथा, दाविसे अनाथा, आरती साई बाबा. बली समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे हरे साई हरे हरे साई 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 हरे हरे, हरे हरे बाबा हरे हरे बाबा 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 हरे हरे, हरे हरे साई हरे हरे साई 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 हरे हरे, हरे हरे बाबा हरे हरे बाबा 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 हरे हरे, हरे हरे साई हरे हरे साई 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 हरे.
तुझे
तो पालखी में पाया है हो
तुझे
तो.
मस्जिद में पाया है, ओ मंदिर में ढूंढा तुझे तो मस्जिद में पाया है, ओ गुरुद्वार में ढूंढा तुझे तो चर्च में पाया है, ओ गुरुद्वार में ढूंढा तुझे तो चर्च में पाया है, ओ इस मंदिर और मस्जिद में.
क्या बात है.
मैं तो दीवाना साई का दीवाना, दीवाना मैं तो दीवाना बाबा का दीवाना, दीवाना मैं तो दीवाना साई का दीवाना. दीवाना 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 दीवाना, मैं तो दीवाना साई का दीवाना, दीवाना मैं तो दीवाना बाबा का दीवाना, दीवाना मैं तो दीवाना साई का दीवाना. आला आला राम नवमीचा सण आला, जिथे पाहू तिथे दिसे ते साईलीला. आला आला राम नवमीचा सण आला, जिथे पाहू तिथे दिसे ते साईलीला. Welcome to Sai Leela, welcome to Sai Leela, welcome to Sai Leela, welcome to Sai Leela. आई बाबाची माया येडबाईची दे मला, कधी कसा नकळत हा देह माझा तुझात जागला. आई बापाची माया येडबाईची दे मला, कधी कसा नकळत हा देह माझा तुझात जागला. Welcome to Sai Leela, welcome to Sai Leela, welcome to Sai Leela. हम साई लीला साई लीला वाले हैं, हम साई लीला साई लीला वाले हैं, हम बाबा तेरे नाम के दीवाने हैं, हम साई तेरे नाम के दीवाने हैं, हम बाबा तेरे नाम के दीवाने हैं. एक हवा का झोंका आता है, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? हे रामनवमीचा सण आला हो आला, पालखी निघाला आज पायी शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. बोलवलं जणू साईनं, ये म्हणाला तो पालखी घेऊन गेली चाल आश्रमला निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटायला? तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटायला? तुम्ही येता का? मेला आरेला, आपण अजमेर झारेला, ख्वाजा का मेला आरेला, आपण अजमेर झारेला. ये चलो है सब रेडी भंडारी, अपन चला है जमके,
अपन चला है जमके, अपन चला है जमके.
रेलगाड़ी के हर डिब्बे में धुएं उड़ेंगे चिलम के,
धुएं उड़ेंगे चिलम के, धुएं उड़ेंगे चिलम के.
ओ टिकट विकट की क्या है टेंशन, टीसी अपना जुटे,
टीसी अपना जुटे, टीटी अपना जुटे.
अरे अब तो सभी में अपना दो नंबर नहीं बिल्कुल फिटे. कल छठी है ख्वाजा गरीब नवाज की.
जय साईराम.
क्या बात है, बोल ख्वाजा गरीब नवाज की, बोल सदगुरु साईनाथ महाराज की. ख्वाजा का मेला
आरेला, ख्वाजा का मेला आरेला, अपन शिर्डी को जारेला, ख्वाजा का मेला आरेला, अपन शिर्डी को जारेला.
ये खाना पीना टेंशन क्या है, अपन तो लूटे लंगर,
अपन तो लूटे लंगर,
अपन तो लूटे लंगर. हो कितनी भी हो भीड़ रे भैया, अपन तो सीधा अंदर,
अपन तो सीधा अंदर.
ए साल भर का राशन भी तो वहीं से आरेला, साल भर का राशन भी तो वहीं से आरेला. ए पप्पा साईराम पब्लिक, ख्वाजा का मेला आरेला, आपण अजमेर जारेला,
ख्वाजा का मेला आरेला, अपन शिर्डी को जारेला, ख्वाजा का मेला आरेला, अपन शिर्डी को जारेला.
हम
चले भाई, भाई चल भाई.
जय साईनाथ. आता निघालो आम्ही चायच्या हॉटला. आता जाऊन त्या पुढच्या हॉटला जाऊन बसवायचं आहे, तर जाऊन बसूया आणि एन्जॉय करा फक्त तुम्ही. ओम साईराम.
तर आता आम्ही पोचलो. आता गाण्याचा आवाज येतो. तर आता मी पोचलोय, हे बघू शकता बघा. ऑल ओव्हर पोचलोय आता आम्ही जस्ट. आता जाऊन, आता पुढे जाऊन आता ब्लॉग एंड करूया. आवाज येत नाही, सॉरी. आता आम्ही जस्ट आलो. हे पाऊस होता, पालखी आले आता, पालखी आले आता. तर मस्तपैकी बघा, बॅगा बी आहे तिथे. बॅगा तुम्हाला दिसणार नाही, तुम्हाला 2 मिनिट दाखवतो तुम्हाला. तर थांबा, बॅग दाखवा, बॅग बघा. असं असतं बघा बॅगा, आम्हाला शोधावं लागतं बॅगा. ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ओम साईराम.